मित्रांनो एकच वाक्य बोलायचं, हेही दिवस जातील किंवा हेही दिवस बदलतील मित्रांनो. नक्कीच आज जर तुम्ही टेन्शनमध्ये असाल तर नक्कीच हेही दिवस जाणार मित्रांनो. फक्त तुम्ही संयम ठेवा मित्रांनो, कुठलंही चुकीचं पाऊल उचलू नका. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आजकालच्या जीवनामध्ये आपण बघत आहे मित्रांनो, प्रत्येकाला टेन्शन आलं, चिंता आल्या मित्रांनो, काळजीमध्ये प्रत्येक व्यक्ती हा काळजीमध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो तर ह्याच विषयावरती आपण बोलणार आहोत मित्रांनो. असंच एक गाव असतं मित्रांनो, त्या गावामध्ये महादबा नावाचा एक शेतकरी राहत असतो मित्रांनो. तर मित्रांनो त्या गावातला प्रमुख उदरनिर्वाहाचं जे साधन होतं ते शेती होतं मित्रांनो. तिथील सर्व लोक शेती करून आपले रोजचं दैनंदिन जीवन जगत असतात मित्रांनो. एक वर्ष असं होतं की मित्रांनो भरपूर पाऊस पडतो. पाऊस भरपूर पडल्यामुळे मित्रांनो शेतीचं नुकसान हे फार होतं मित्रांनो. त्यामुळे तिथील शेतकरी हा चिंताग्रस्त होतो की ह्या नुकसानीमुळं आपलं उदरनिर्वाह चालणार कसं, घर कसं चालणार कसं, ह्या टेन्शनमध्ये प्रत्येक शेतकरी असतो मित्रांनो. त्याचवेळी महादबाची शेती त्याच ठिकाणी असते मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला तर टेन्शन असतं, तर महादबा एकमेव असा व्यक्ती असतो की त्याच्या चेहऱ्यावरती कुठलेही टेन्शन किंवा कुठलंही भय नसतं मित्रांनो. हे बाकीच्या शेतकऱ्यांच्या ज्यावेळेला लक्षात येतं त्यावेळेला ती सर्व शेतकरी मिळून महादबाकडे जातात मित्रांनो. महादबाला म्हणतात, महादबा तुझं देखील ह्या नैसर्गिक आपत्तीमुळं, या पावसामुळं तुझं देखील शेतीचं फार नुकसान झालेलं आहे, तरी पण तू इतका खुश का? तर मित्रांनो महादबा त्यांना सांगतो, लहानपणी माझ्यासोबत एक घटना घडली होती मित्रांनो, ती तुम्हाला सर्वांना सांगतो मित्रांनो. लहानपणी ज्यावेळेला मी आणि माझे वडील ज्यावेळेला आमच्या घरावरती खूप मोठं संकट आलं, त्यावेळेला आमच्या घरातील जे धान्य होतं ते विकण्यासाठी आम्ही शहरामध्ये जात असताना मित्रांनो, जंगलाच्या वाटेतून जात असताना मित्रांनो, असंच आमच्या जे गाडीचं चाक एका खड्ड्यामध्ये अडकलं मित्रांनो. तिथं खूप अंधार झाला मित्रांनो, खूप अंधार झाला होता. अशाच वेळेला त्या अंधारामध्ये मित्रांनो जे जंगलामध्ये साधू संन्यासी जे होते ते साधू संन्यासी जे आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला ते जे काही चाक अडकलं होतं गाडीचं ते काढण्यासाठी मदत केली मित्रांनो. मदत केली मित्रांनो. त्या साधू संन्याशाच्या लक्षात आलं, माझ्या ज्यावेळेला वडिलांच्या वेळेला त्यांनी बघितलं साधू संन्यासी, त्यावेळेला त्या साधूच्या लक्षात आले की ही व्यक्ती खूप टेन्शनमध्ये आहे, खूप डिप्रेशनमध्ये आहे, खूप काळजीमध्ये आहे मित्रांनो. त्यावेळेला साधू संन्याशाने माझ्या वडिलाला एक कानमंत्र दिला मित्रांनो. तोच कानमंत्र मित्रांनो मी आज तुम्हाला देणार आहे मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना तो कानमंत्र देतो मित्रांनो. तर तिथे त्या शेतकरी मला एक शेतकरी महादबाला विचारतो की असा कोणता कानमंत्र त्या साधू संन्याशाने तुम्हाला दिला? तर महादबा त्या मित्राला सांगतो, ते जे साधू संन्याशाने जे कानमंत्र दिला तो खरोखर लाख मोलाचा कानमंत्र आहे मित्रांनो. तो आज मी माझ्या जीवनामध्ये मी अनुभवतोय किंवा मी तो साध्य करून घेतला मित्रांनो. कानमंत्र तो कानमंत्र असा आहे की हेही दिवस जातील, हेही दिवस जातील म्हटल्यानंतर त्यातला एक शेतकरी विचारतो म्हणजे काय, हेही दिवस जातील म्हणजे काय? तर महादबा त्यांना सांगतो, कुठलीही गोष्ट जास्त काळ टिकत नाही मित्रांनो. आज जर तुमच्यावर संकट आलं असेल तर पुढल्या वर्षी तुम्हाला चांगल्या पद्धतीने पीक येणार. हे जे काय ह्या वर्षी नुकसान झाले ते पुढल्या वर्षी तुम्हाला डबल डबल सकट ते नुकसान भरपाई तुम्हाला मिळू शकते. तर मित्रांनो एक धीर, एक संयम असला पाहिजे आपल्यामध्ये मित्रांनो, तरच आपण टेन्शनमुक्त होऊ शकतो मित्रांनो. हे काही नैसर्गिक आपत्ती होती, आपण त्याला थांबवू शकत नाही. तर मित्रांनो ज्या गोष्टी आपण थांबवू शकत नाही, ज्या गोष्टी आपल्या हातात नाही, तर त्या गोष्टी टेन्शन घेऊन काय उपयोग आहे काय? तर मित्रांनो, ज्यावेळा महात्माने ह्या सर्व शेतकऱ्यांना ज्यावेळेला समजावून सांगितलं त्यावेळेला शेतकऱ्यांच्या मनामधील किंवा शेतकऱ्याचे विचार डिप्रेशनमध्ये किंवा जे टेन्शनमध्ये ते थोडंफार टेन्शन मुक्त झालं मित्रांनो. तर असंच आपल्या जीवनामध्ये असतं, ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत तर त्या गोष्टीचं आपण टेन्शन घेत बसतो मित्रांनो. तर टेन्शन न घेता मित्रांनो एकच वाक्य बोलायचं, हेही दिवस जातील किंवा हेही दिवस बदलतील मित्रांनो. नक्कीच आज जर तुम्ही टेन्शनमध्ये असाल तर नक्कीच हेही दिवस जाणार मित्रांनो. फक्त तुम्ही संयम ठेवा मित्रांनो, कुठलंही चुकीचं पाऊल उचलू नका. आज जर बघितलं तर धावपळीच्या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मनावरती एक टेन्शन आहे, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एक वेगळा विचार आहे मित्रांनो. आज प्रत्येक व्यक्ती हा डिप्रेशनमध्ये चाललेला आहे मित्रांनो. आज बघतो आपण पेपरमध्ये बातम्या बघतो की किरकोळ किरकोळ कारणासाठी मित्रांनो आज तरुण तरुण लोक आत्महत्या करतात मित्रांनो. तर का? तर मित्रांनो हे दिवस जाणार आहेत, बदलणार आहेत मित्रांनो. तुम्ही फक्त संयम ठेवा मित्रांनो. तर ह्या गोष्टीतून किंवा ह्या कथेतून मित्रांनो नक्कीच तुम्हाला काहीतरी बोध झाला असेल मित्रांनो. जर तुम्हाला ही गोष्ट जर ही आवडली असेल किंवा ही जर संदेश जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहे मित्रांनो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.